धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं, आमचं, आपलं न्यूज चॅनल, Vicharmanthan news.
शहापूरमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची कार्यकर्त्यांशी संवाद सभा. शहापूर, 13. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युवा नेते, संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे आज कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी शहापूर येथे भेट देणार आहेत. ही सभा साईश्री बँक्वेट हॉल, ला लक्झरियाच्या मागे, हायवेजवळ, शहापूर येथे आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीसाठी शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सेना, शिक्षक सेना तसेच अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी यांना उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आगामी निवडणुकांमध्ये शिवसेनेची भूमिका, संघटनात्मक तयारी आणि स्थानिक कार्यकर्त्यांचा सहभाग याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर शिंदे हे कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शिवसेनेच्या वर्तुळात या बैठकीबाबत उत्सुकता निर्माण झाली असून मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित राहतील असा विश्वास जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांनी व्यक्त केला आहे.